नमस्कार, मी Vidya Shinde स्वागत करीत आहे आपलं Ranjana's recipes. आज आपण पाहणार आहोत मस्त असे व्हेज कोफ्ता रेसिपी. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. तोपर्यंत माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोफ्त्यासाठी मी 1/2 किलो दुधी भोपळा घेतलाय. तो स्वच्छ धुवून किसून त्यातलं पाणी पिळून घेतलंय. आता त्यात ॲड करूया आपण लाल तिखट, नंतर गरम मसाला, आलं लसूण पेस्ट घालायची आहे,
जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला आणि डाळीचं पीठ. त्याच्यात बाइंडिंग होईल एवढं घालायचंय. त्याचे आपल्याला गोल गोळे बनवायचे, त्यामुळं मिक्स करताना ते कसं बाइंडिंग होतंय त्याप्रमाणे त्यात आपण अंदाजे घालायचे डाळीचं पीठ.
असा दुधी खाल्ला जात नाही, म्हणून दुधीचे कोफ्ते केले तर नक्कीच आवडीने सगळे खातील.
याच्यामध्ये मी आणखीन कोथिंबीर, कांदा घातला, ह्याने चव आणखीन जास्त येते. आणि मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, नाहीतर परत त्याला पाणी सुटेल. चवीनुसार मीठ आणि मळून गोळ्या बनवून घ्यायचे.
याचे लहान लहान गोळे करून घ्यायचेत आणि ते आपण तेल गरम करायला ठेवलंय मी, त्याच्यामध्ये तळून घ्यायचेत. खूप मोठा गॅस करायचा नाही.
बघायला छान असा कलर आलाय, पण जास्त मोठा गॅस करून हे तळायचे नाही, नाहीतर आतून हे कच्चे राहतील. तुम्ही हे असेही खाऊ शकता, पण ग्रेव्ही त्याच्याबरोबर केली तर मस्तच. आपले कोफ्ते होत आहेत तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्ही करूया. तेल टाकले मी, तेलामध्ये जिरं घालतीये. तेलात जिरं घातलंय. आता ही कांद्याची प्युरी आहे, कांद्याची पेस्ट ती छान परतत आली की टोमॅटोची प्युरी घालायची, आलं लसूण पेस्ट घालायची, लाल तिखट मीठ घालायचं आणि छान परतून द्यायचं.
कांदा आणि टोमॅटो छान प्युरी ही परतून घ्यायची.
ही आहे धने जिरे पूड आणि गरम मसाला.
हे सगळं तेल सुटेपर्यंत परतलंय. आता पाणी घालायचं.
पाणी घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आपली ग्रेव्ही रेडी आहे आणि कोफ्ते पण रेडी आहेत. आता आपण काय करूया, या ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकून घेऊया. हे अगदी सर्व करायच्या वेळेला टाकायचे. मस्त. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
वास खूप सुंदर येतोय. हे आपण कोटिंग करून घेऊया छान कोफ्त्यांना. आता हे सर्व करायला रेडी आहेत.
मग नक्की करून बघा व्हेज कोफ्ता.